आता नुकतंच विजयानंतर फडणवीस यांचं भाषण झालं भाजपच्या कार्यकर्त्यांसमोर आणि त्याच्यामध्ये सुद्धा ते म्हणाले की ठाकरेंना कोकणातनं एक प्रकारे तडीपार केलं, जे आम्हाला तडीपार करण्याची भाषा करत होते आम्ही त्यांना तडीपार करून टाकलं. इथे तुम्हाला सुद्धा म्हणजे या शिवसेनेला सुद्धा कोकणात चान्स मिळाला नाही. तुम्हाला असं वाटत नाही की ही त्यांची पक्ष म्हणून एक महत्त्वाकांक्षा आहे की कोकणात सुद्धा जो गड शिवसेनेचा आहे तो आपल्या ताब्यात घेण्याचा? एकीकडे रायगड ही राष्ट्रवादीकडे गेलेला आहे आणि दुसरीकडे रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा सुद्धा भाजपकडे गेलेली आहे. कोकणात आता शिवसेनेचं तुमच्यासारख्या नेत्यांचं काय अस्तित्व राहणार?
ताई, तुझं नाव सांग मला.
अनुजा.
अनुजा, तू परफेक्ट बोललीस. ह्या सगळ्यांपेक्षा तू हुशार जास्त आहेस. नाही, मी सांगतो ना का ते पुढं मी सांगतो कशी हुशार अनुजा ती. तिनं एकदम इतका चांगला प्रश्न विचारला तू ताई, हे वास्तव आहे. कोकणामध्ये देखील जो प्रयत्न उद्धव ठाकरेंनी माझ्या मुलाच्या बाबतीत केला होता तोच प्रयत्न माझ्या मुलाला संपवण्याचं काम आता भाजप करते आज. हे वास्तव आहे. तू नेमका प्रश्न विचारलास, तुझं मी मनापासून आभार मानतो. मला हे आतमधले खतखत बाहेर काढायची नव्हती.
मी कोकणातली आहे म्हणून.
हो, वा, गुड. म्हणूनच तू मा माझ्या व्यथा जाणून घेतेस. मला हे बोलायचं नव्हतं, पण तुझ्या माध्यमातून आज संबंध महाराष्ट्र सांगतोय. हे वास्तव आहे की भाजप हे मित्रपक्षाला कसं संपवतं आहे त्याचं जवळ जिवंत उदाहरण आज दापोलीचं आहे, माझ्या मुलाच्या मतदारसंघातलं. जो अन्याय उद्धव ठाकरेंनी केला तोच अन्याय भाजपचा एक मंत्री आहे चव्हाण,
ravindra chavhan,
ravindra chavhan, तो बांधकाम मंत्री आहे. तो काय करतो ताई, तो दापोली मतदारसंघामध्ये, माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये जे विधान परिषदेवरती आमदार आहेत भाजपचे, त्यांच्या नावानं बजेटमध्ये कामं घेतो दापोलीची, आमदाराला बाजूला ठेवून, स्थानिक आमदाराला. आणि त्याची भूमिपूजनं ते ठाण्याचा कोण आमदार आहेत, केळकर बिळकर आहेत ना,
संजय केळकर.
त्यांना पाठवतो दापोलीमध्ये भूमिपूजन करायला. खरं तर हा हक्कभंग होतो. स्थानिक आमदाराला बाजूला ठेवून अशा पद्धतीची भूमिपूजन करता येत नाही, हक्कभंग होतो. मी devendra fadnavisकडे गेलो, त्यांना सांगितलं, बोलतो ना भाई, मी मी थांबवतो ना, मी थांबवतो म्हटल्यानंतर मला तर संशय असा आहे की devendra fadnavis पण मी माझ्यासारखा करणार, तुम्ही गडल्यासारखं करणार. त्यांनी सांगितलंच नाही. ते पुन्हा सगळं ते बोर्ड बीट लावा सगळं तयार केली. मग माझ्यातला शिवसैनिक जागा झाला. मी आता म्हटलं, आता ह्यांनी बोर्ड लावले की फोडा आणि जे भूमिपूजन येतील ना त्याला झोडा, होऊन जाते काय व्हायचं ते. हे केलं मी साईल. आणि हे जेव्हा त्यांना रात्री कळलं, सकाळी कोण आलं नाही. मग म्हटलं माझ्या नादाला कुठं लागतंय तुम्ही, हे वास्तव आहे. तुला कालचं आता आठ दिवसाच्या आधी उदाहरण देतो एक, तू म्हटलीस त्यात तथ्य आहे. आता हा ravindra chavhan जर आम्ही निर्णय घेतला नसता तर हा कोण ravindra chavhan हा बांधकाम मंत्री झाला असता का? याला मंत्रिपद मिळालं असतं का? याची जाणीव त्याला हवी होती.